नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. 113 आमदार भाजपचे आपण पाडणार असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
मी इतका कट्टर निष्ठावान आहे म्हणून सरकार बी मला कदारलं, कारण त्याला वाटतं याला आरक्षण द्या नाही तर या आफत आपल्या टकोऱ्यावर बसली. याने आत्ता 23 पाडलेत, ह्या वेळेस 113 आमदार 100% पाडणार म्हणजे पाडणार. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात 1,36,000 नुसते मराठी आहेत. ये बर म्हणा कसं काय निवडून येत होती. परळी मतदारसंघात 1,14,000 नुसते मराठी आहेत. मराठ्यांना त्रास दिलेले हे पाडायला पाहिजेत का नाही? द्या नाही तर या आफत आपल्या टकोऱ्यावर बसली. याने आत्ता 23 पाडलेत, ह्या वेळेस 113 आमदार 100% पाडणार म्हणजे पाडणार. 113 राज्यातले आमदार पाडल्याशिवाय राहत नाहीत, कारण 113 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे मतदानाचं. कर म्हणा तुला काय करायचं ते. मला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेशात 100% सीटं पडलेले दिसते ना, आज शब्द आहे माझा या सातारा नगरीत. आणि त्याच्यात परत मुसलमान आपल्या जोडीला आहे. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात 1,36,000 नुसते मराठी आहेत. ये बर म्हणा कसं काय निवडून येत होती. परळी मतदारसंघात 1,14,000 नुसते मराठी आहेत. हे जे मतदारसंघ आहेत मराठ्यांना त्रास दिलेले हे पाडायला पाहिजेत का नाही?
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे. आज त्यांची रॅली ही अहिल्यानगर, अहमदनगर या ठिकाणी आहे आणि उद्या नाशिक या ठिकाणी ही रॅली पोहोचते आहे. काल मनोज जरांगे पाटील यांची सभा, रॅली ही पुण्यामध्ये झाली. अत्यंत प्रचंड असा प्रतिसाद या रॅलीला, या सभेला बघायला मिळाला. लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा पुणे या ठिकाणी जमलेला होता. तत्पूर्वी कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची रॅली झाली, सभा झाली. या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात किंवा म्हणावा तसा प्रतिसाद या रॅलीला मिळाला नसल्याचं सांगितलं गेलं, बोललं गेलं. त्यावरून काही टीका टिप्पणी देखील झाली. मनोज जरांगे पाटील यांनी त्यावरती देखील चांगला समाचार घेतला. पण आज पुण्यामध्ये, काल पुण्यामध्ये जी रॅली आणि सभा पार पडली त्या रॅली आणि सभेने गर्दीचे उच्चांक मोडले. प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधव हे एकत्रित झाले. तर याच दरम्यान जो पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे, या दौऱ्याच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आपण 113 जागा पाडणार असं जाहीर करून टाकलं.
आता या 113 जागांपैकी गिरीश महाजन यांचं जामनेर विधानसभा मतदारसंघ आणि राज्याचे कृषी मंत्री Dhananjay Munde यांचा परळी विधानसभा मतदारसंघ या दोन मतदारसंघांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. त्याचं कारण देखील त्यांनी सांगितलं. या दोनही मतदारसंघांमध्ये लाखांपेक्षा जास्त मराठा समाज असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं. लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा जामनेरमध्ये आहे आणि त्या ठिकाणी गिरीश महाजन हे भाजपचे आमदार आहेत. आता विधानसभेच्या निवडणुका या अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्या दरम्यान आता मनोज जरांगे पाटील यांनी या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर 113 आमदार किंवा 113 विधानसभा मतदारसंघ ज्या ठिकाणी मराठा समाज हा अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या ठिकाणी भाजपचे आमदार आता नाव घेऊन पाडणार असं जाहीर केलेलं आहे. मंडळी, काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक प्रभाव हा मनोज जरांगे पाटील यांच्या ज्याला पाडायचंय त्याला पाडा या वाक्याचा बघायला मिळाला. महायुतीला केवळ एक जागा ही मराठवाड्यात जिंकता आली आणि ती जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे खासदार म्हणून संदीपान भुमरे हे विजयी झाले. आता संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जे नातं आहे ते मामा भाच्याचं नातं आहे. मनोज जरांगे पाटील हे संदीपान भुमरे यांना मामा म्हणून संबोधतात, त्यांना मामा म्हणून हाक मारतात आणि ते जरी महायुतीमध्ये असले तरी त्यांच्याविषयी काही सॉफ्ट कॉर्नर हा या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला आणि परिणामी संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामधून विजयी झाले. बाकी दिग्गज नेत्यांना पराभव पत्करावा लागला. मग त्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघाचे सलग 5 वेळा निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांचा या 2024 लोकसभा मतदारसंघामध्ये 2024च्या लोकसभा मतदानामध्ये पराभव झाला. या ठिकाणी काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे हे विजयी झाले. कल्याण काळे यांनी तब्बल लाखांपेक्षा जास्त मतांचं लीड मिळवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वच विधानसभा क्षेत्रांमध्ये रावसाहेब दानवे हे पिछाडीवर राहिले, कल्याण काळे हे आघाडीवर राहिले. त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार हे विजयी झाले. बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव बीड लोकसभा मतदारसंघामध्ये केला. त्याचबरोबर धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी अशा ठिकाणी देखील महाविकास आघाडीचेच उमेदवार हे विजयी झाले. एकंदरीत काय तर महाविकास आघाडीला मराठवाड्यात प्रचंड मोठा फायदा झाला. त्याचबरोबर सगळ्यात चांगला फायदा हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला झाला. तब्बल 80% सक्सेस रेशो त्यांचा आहे. 10पैकी 8 उमेदवार त्यांचे निवडून आल्या आणि त्यात बीड तसेच शिरूर, त्याचप्रमाणे अहमदनगर, अहिल्यानगर या लोकसभा मतदारसंघाचा मोलाचा वाटा आहे. आता मराठा आरक्षण लढ्याचं जे लोन आहे, आंदोलनाचं जे लोन आहे ते मराठवाड्याबरोबरच पुणे, अहिल्यानगर, अहमदनगर, त्याचबरोबर शिरूर, बारामती अशा ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आहे आणि या गोष्टीचा फायदा निश्चितच लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला आणि त्याचा उल्लेख देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केला. लोकसभेला किती उमेदवार निवडून आले याचा देखील उल्लेख केला आणि आता विधानसभेला काय चित्र असेल याचं देखील गणित त्यांनी यावेळेस सांगितलं. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता परळी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Dhananjay Munde आणि गिरीश Mahajan यांच्यावरती टांगती तलवार आहे आणि या संपूर्ण घडामोडींमध्ये या नेत्यांवरती विशेष प्रेशर, विशेष दबाव हा बघायला मिळणार विधानसभेच्या निवडणुकांमध्ये. तर या संपूर्ण प्रकारात जे मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत की 113 जागा आपण पाडणार किंवा त्या ठिकाणी आपले उमेदवार देणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे कमेंट करून आवश्यक कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express.